नमस्कार, आज सी के पी स्टाईल कोलंबीचं भुजणं मी बनवणार आहे. त्यासाठी ही कोलंबी साफ करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. हे बटाटे सोलून असे चिरून घेतलेले आहेत. मुठभर भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची आहे. अर्धा चमचा हळद, दोन चमचे लाल मिरची पावडर, थोडंसं हिंग, चवीनुसार मीठ, हे दीड पळी तेल घेतलेलं आहे. हा छोटा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. हे दीड इंच एक इंच आलं असेल जे असं ठेचून घेतलेलं आहे. या दोन उभ्या चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या आणि वीस ते पंचवीस लसणीच्या पाकळ्या अशा ठेचून घेतलेल्या आहेत. सर्वात आधी असं कुकर घ्यायचं आहे, त्यात ही कोलंबी घालायची आहे, बटाटा घालायचा आहे, हा चिरलेला कांदा घालायचा आहे. त्यानंतर मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. हे आलं, लसूण, हे जे सगळं साहित्य आहे ना ते कच्चंच आपल्याला घालून घ्यायचं आहे. तेल घालायचं आहे, हिंग, लाल मिरची पावडर, हळद, मीठ आणि कोथिंबीर. सर्व साहित्य घालून झालं की हे असं हाताने कुस्करून असं कालवून कालवून घ्यायचंय. चांगलं कालवायचंय, सगळा मसाला कोलंबी बटाट्याला लागला पाहिजे, असं छान कालवून घ्यायचंय. चांगलं कालवल्यानंतर आवश्यकतेनुसार पाणी घालायचंय. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही पातळ आवडत असेल तर तुम्ही जास्तही घालू शकता. मी एक पेला भरून घातलेला आहे. आता याला तीन शिट्ट्या घेऊन शिजवून घ्यायचे. सी के पी स्टाईल कोलंबीचं भुजणं तयार आहे. हे भाताबरोबरच छान लागतं. तुम्ही भाकरी चपातीबरोबर खाऊ शकता, पण भाताबरोबर जास्त छान लागतं. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.